ते असं म्हणतात की या प्रासादो म्हणजे या देवालयाची, कोणाचं? जगदीश्वर, जगाचा जो स्वामी आहे त्या शिवाजी, जे मंदिर बांधलेलं आहे, देवालय बांधलेलं आहे, ते त्याच्या दर्शनाने जगातल्या सगळ्या लोकांना आनंद होतो. श्रीमत छत्रपते शिवस्य नृपते सिंहासने तिष्ठत. श्रीमद छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला सिंहासनारूढ झाले, म्हणजे त्यांचा राजाभिषेक झाला, त्यावेळेला हे सगळं लिहिलेलं आहे असं त्यात त्यांनी म्हणतात. ही दिवस कोणचा तो? तर शाके षट नव बाण भूमी गणना आनंद संवत्सरे. याचा अर्थ शाके म्हणजे शक, षट नव, इथे षट म्हणजे सहा, नव म्हणजे नऊ, शाके षट नव म्हणजे 6 9. बाण भूमी, बाण म्हणजे पाच, भूमी म्हणजे एक, आणि अंकानाम वामतो गती म्हणजे अंक नेहमी उलटे वाचायचे. 1596 म्हणजे 1596, शक 1596 होता त्यावेळेला. त्यानंतर तिथे आनंद, त्या संवत्सराचं नाव आनंद संवत्सर होतं. ज्योतिराज मुहूर्त कीर्ती महिते शुक्लेश सार्पे तिथं. ज्योतिषशास्त्रामध्ये उत्कृष्ट वर्णिल्या गेलेल्या अशा शुक्ल ईश सार्पे तिथं. तिथी कोणची होती? तर शुक्ल पक्ष होता, म्हणजे एक शुद्ध पक्ष म्हणजे शुक्ल पक्ष.